नमस्कार मित्रमैत्रिणींनो. पहाटेचे 2:30 वाजायला आले होते. अमोली उठून बाथरूमला गेली. परत येऊन तिने बेडरूमची छोटी लाईट चालू केली आणि तिच्या कपड्याच्या कपाटात ती काहीतरी शोधू लागली. तिची शोधाशोध बराच वेळ चालू होती. हळूहळू माझ्या डोळ्यावरची झोप कमी होत होती. मला त्या लाईटच्या प्रकाशाचा त्रास होऊ लागला. मी चिडून तिला म्हणालो, अगं झोप ना, काय करत बसली आहेस एवढ्या रात्री? त्यावर ती माझ्याकडे पाहत म्हणाली, काही नाही रे. एवढंच बोलली आणि परत कपड्याच्या ढिगाऱ्यात काहीतरी शोधू लागली. सगळीकडे शोधून झाल्यावर हताश होऊन तिने कपाटाचे दार बंद केलं आणि बेडवर येऊन बसली आणि मला म्हणाली, वेदू, अरे मला पिरियड आला आहे. अमोलीचं ते वाक्य कानावर पडल्याबरोबर मी प्रश्नार्थक नजरेने तिला पाहत म्हणालो, मग? ती अपराधीपणे माझ्याकडे पाहत मला म्हणाली, अरे पॅड नाही घरात, शेजारच्या मेडिकलमधून मला आणून देतोस का? मी आश्चर्याने तिच्याकडे पाहत तिला म्हणालो, अमोली अगं किती वाजले आहेत बघ जरा. सॉरी यार, मी नाही जाऊ शकत. एवढं बोलून मी खाली सरकलेली चादर अंगावर ओढली आणि अमोलीकडे पाठ करून मी झोपलो. अमोली मात्र तशीच विचार करत बसली होती. मी तिच्याकडे दुर्लक्ष केलं. ती आणखी कपाटात जाऊन काहीतरी शोधू लागली होती. थोड्याच वेळाने माझ्या कानावर काहीतरी कापल्याचा आवाज आला. साधारण 5 मिनिटाचा अवधी निघून गेला. तिनं काय केलं काही मला कळलं नाही. लाईट बंद करून ती माझ्या बाजूला येऊन झोपली. माझी पाठ तिच्या बाजूला होती. ती माझ्या पाठीलाच बिलगली आणि मोठे ओठ माझ्या कानाजवळ आणून हळू आवाजात मला म्हणाली, वेद प्लीज मला जवळ घे ना. झोप अर्धवट झाल्यामुळे माझी चिडचिड झाली होती. माझ्या अंगावरचा अमोलीचा हात झटकून दिला आणि मी तिला चिडक्या स्वरात म्हणालो, अमोली झोपू दे यार मला, बाजूला हो. अमोली निपुटपणे माझ्यापासून बाजूला झाली आणि आपल्या दोन्ही हातांची बोटं छातीवर एकमेकात गुंफून छताकडे बघत ती एक दीर्घ श्वास घेतला आणि तिनं सोडून दिला आणि ती झोपी गेली. थोड्या वेळाने माझ्या कानावर अमोलीच्या विव्हळण्याचा आवाज आला. मी कूस बदलून तिच्याकडे पाहिलं तर तिची पाठ माझ्याकडे होती. गुडघ्यात पाय दुमडून तिनं आपलं पोट दोन्ही हातात गच्च पकडून ठेवलं होतं. शरीराचा मुटका करून बेडच्या एका किनाऱ्यावर अमोली शांत पहुडली होती. मध्येच पोटावरचा तिचा हात फिरवत होती. ती आपल्याच हाताने कमरेवर दाब देत होती. हळूहळू पिरियडचा त्रास तिला जाणवत होता. तिचं विव्हळणं चालूच होतं. अमोलीच्या या दुखण्याला मी काय करणार असा विचार करून मी आपलं गुपचूप डोळे लावून पडून राहिलो. ती पुन्हा माझ्याजवळ आली आणि वेद वेद म्हणून मला 2 वेळेस आवाज दिला. मी आपलं झोपेतून उठल्याचं सोंग केलं. तेव्हा अमोली खालावलेल्या स्वरात मला म्हणाली, माझी कंबर खूप दुखते, दाबून देतोस का? मी कपाळावर आठ्यांचं जाळं पसरून अमोलीकडे पाहत तिला म्हणालो, अमोली सकाळी ऑफिस आहे, मला झोपू दे ना शांततेत. माझ्या त्या उत्तराने अमोली अबोल झाली. तिच्या डोळ्याच्या पाणावलेल्या कडा मला त्या अंधारात स्पष्ट दिसू लागल्या. मी त्याकडे साफ दुर्लक्ष करून स्वतःला चादरीत गुंडाळून घेतलं. माझ्या मोबाईलवर 6चा अलाराम वाजला तशी मला जाग आली. मी उठून बेडवर बसलो आणि माझं लक्ष अमोलीवर गेलं. समोरचं दृश्य बघून मला गरगरल्यासारखंच झालं. मागच्या बाजूने अमोलीचा गाऊन रक्ताने ओलाचिंब झाला होता. खालच्या बेडशीटलाही रक्त लागलं होतं. अमोली मात्र गाढ झोपेत होती. माझी नजर तिच्या चेहऱ्यावर स्थिरावली. तिचा चेहरा निस्तेज दिसत होता. पहाटे तिला बराच त्रास झाला असावा. कदाचित तिला आत्ताच शांत झोप लागली असेल असा विचार माझ्या मनात चालू होता. पण समोरचं रक्ताचा डाग बघून अमोलीचा रागही आला. मी अमोली अमोली म्हणून जरा रागानेच तिला आवाज दिला. शांत झोपलेली अमोली माझ्या आवाजाने दचकन उठली आणि त्या डागाळलेल्या बेडशीटकडे हात दाखवून हे काय आहे म्हणून मी तिला विचारलं. अमोलीने ते बेडशीटवरचं रक्ताचं डाग, स्वतःचा गाऊन सगळं पाहिलं. ते बघून तिला एकदम अपराध्यासारखं वाटू लागलं. कशी तरी माझ्या नजरेला नजर देत ती म्हणाली, मी काय करू वेद, मला नाही रे कपडे घेता येत. तुला म्हटलं होतं ना मला पॅड आणून दे, जा ना प्लीज, आत्ता तरी घेऊन ये. तिच्या या बोलण्यावर माझं डोकं सटकलं. जवळजवळ मी तिच्या अंगावरच जात तिला म्हणालो, मूर्खासारखं काही काम सांगतेस गं, तुझं तुला घेऊन येता येत नाही का? तुला ह्या असल्या गोष्टी जरा आधीच आणून ठेवायला काय होतं? डेट्स माहीत नसतात का स्वतःच्या स्वतःला? अमोली शांतपणे बेडशीट काढत होती. मी कसला तरी विचार न करता फडाफड बोलून टॉयलेटमध्ये निघून गेलो. 10 मिनिटांनी परत आलो तेव्हा बेड आणि अमोली दोघेही चकचकीत झाले होते आणि अमोली किचनमध्ये माझा टिफिन तयार करत होती. मी माझ्या तोऱ्यातच आंघोळीला निघून गेलो. सगळं आटपून रोजच्यासारखं जाऊन डायनिंग टेबलवर बसलो. अमोलीनं गरमागरम उपीट पुड्यात आणून ठेवलं. ते पोटात ढकलून मी जायला निघालो. टिफिन घ्यायला किचनमध्ये गेली. अमोली पोळ्या करत होती. ती पाठमोरी उभी होती. मी काहीतरी घ्यायला म्हणून सहजच खाली वाकलो तेव्हा माझं लक्ष तिच्या पायावर आलेल्या ओघळाने वेधून घेतलं. अमोलीची टाच त्या रक्ताने लालबुंद झाली होती. पुन्हा माझा रागाचा पारा चढला. मी स्वतःला शांत ठेवण्याचा प्रयत्न करत घराबाहेर पडलो. ऑफिसला आलो होतो पण मन लागत नव्हतं. परत परत अमोलीचा चेहराच समोर येत होता. किती विश्वासाने तिनं माझ्याशी लग्न केलं होतं. केवळ 2च वर्ष झाली होती आमच्या लग्नाला. ती माझी किती काळजी घेते. मला काय हवं काय नको हे तिला चांगलं ठाऊक असतं. आजपर्यंत ती कधीही माझ्या मनाच्या विरुद्ध वागली नाही. माझ्या तब्येतीची तर माझ्यापेक्षा जास्त काळजी घेते. आजही चांगलं आठवते मला मागच्या वर्षीचा एक किस्सा. किती पाऊस पडत होता त्या रात्री. मी मात्र तापाने फणफणत होतो. रात्र बरीच झाली होती. अमोलीसारखं माझं अंग थंड पाण्याने पुसत होती. मध्येच खिडकीतून पाऊस उघडायची वाट पाहत होती. तिची नुसती तगमग चालू होती. पाऊस कधी उघडायचं नावच घेत नव्हता.
ती त्या पावसात मी आलेच म्हणून घराबाहेर पडली आणि तेवढ्या रात्री जाऊन तिने माझ्या मेडिकलवरून औषधं आणली होती. औषधं देऊन मला लहान मुलासारखं जवळ घेऊन झोपली होती. मलाही तिच्या उबदार कुशीत तेव्हा चांगली झोप लागली होती. हे सगळं मला आठवत होतं. मी अमोलीसोबत रात्रीपासून असा का वागलो याचं उत्तर मात्र मला सापडत नव्हतं. केवळ तिने मला सॅनिटरी पॅड आणायला सांगितलं म्हणून तर नाही ना आपण असं वागलो तिच्याशी? हा प्रश्न मी माझ्या अंतर्मनाला विचारला तेव्हा आतून त्यानं अगदी बरोबर उत्तर दिलं, हो, तिनं तुला पॅड आणायला सांगितलं म्हणूनच तुझा पुरुषी अहंकार दुखावला. पॅड आणणं हे काय पुरुषाचं काम आहे का? परत तो पुरुषी अहंकार मला हेच सांगत होता. मी क्षणात त्याला बाहेर ओढलं आणि पायाखाली घालून कचकच तुडवलं. अमोलीचा निस्तेज चेहरा मला समोर दिसत होता. रात्री तिला मी पॅड आणून द्यायला पाहिजे होतं. तिला जवळ घेऊन झोपायला हवं होतं. तिची कंबर दाबून द्यायला पाहिजे होती. सकाळी ती किती ब्लिडिंग झालं होतं तरीही तिने मला नाश्ता टिफिन दिलाच ना. पण मी तिच्यासाठी जाऊन पॅड नाही आणू शकलो. मग खरंच मी नक्की पुरुष आहे का, हाच मला प्रश्न पडला. कसली लाज होती मला जाऊन पॅड मागायला. मेडिकलमध्ये स्त्री असली तरी वर तोंड करून मी तिला कंडोम मागतोच की, मग पॅड मागायला कसली लाज होती. अमोलीला थोडंच माहीत होतं आज पिरियड येणार आहेत म्हणून. बरं, असेही असेल कदाचित तिची तारीख. घरात पॅड आहेत म्हणून आणायचं विसरली असेल ती. डोक्यात सगळा गोंधळ उडाला होता. अमोली काही नजरेसमोरून बाजूला जात नव्हती. बॅग घेतली आणि तडक घराकडे निघालो. जाता जाता एका मेडिकलवर थांबलो आणि तिथून एक भला मोठा सॅनिटरी पॅडचा पॅक घेतला. तेवढा मोठा पॅक माझ्या हातात पाहून सोसायटीतले पुरुष माझ्याकडे पाहून हसत होते, तर बायकांचा प्रतिसाद संमिश्र मिळत होता. कोणाला माझा हेवा वाटत होता तर कोणाच्या चेहऱ्यावर बायकोचा बैल असं स्पष्ट दिसत होतं. मी सगळ्यांना दुर्लक्षित करून डोअर बेल वाजवली. अमोलीने दार उघडलं. ती खूप थकली होती. मी तो भला मोठा पॅक सोफ्यावर ठेवून अमोलीला जवळ घेतलं. प्रेमाने तिच्या पाठीवरून हात फिरवला आणि तिच्या माथ्यावर एक चुंबन घेऊन तिला स्वारी अमोली म्हणालो. तेव्हा तिच्या डोळ्यातले आनंद अश्रू मोत्यासारखे माझ्या छातीवर पडत होते. अमोलीने तो सोफ्यावरचा पॅक उचलला आणि प्रेमाने आपल्याजवळ घेतला. मी मनाशी ठरवून टाकलं, या 4 दिवसात अमोलीला कसलाच त्रास द्यायचा नाही. तिचं अंग चेपून द्यायचं, जेवढं जमतं तेवढं आपण तिला खायला करून द्यायचं. शेवटी लोक बायकोचा बैल म्हणाले तरी चालेल. जोडीदार असतो कशासाठी? एकमेकांची सुखदुःख वाटून घ्यायलाच ना. तेव्हा ही छोटीशी कथा तुम्हाला कशी वाटली नक्की सांगा. पुन्हा भेटू अशाच एका छोट्याशा नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.